मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून mhada किंवा सिडको संदर्भात ज्या काही योजना जाहीर केल्या जातात, अर्थातच ज्या काही शासकीय गृहनिर्माण योजना, गव्हर्नमेंट हाऊसिंग स्कीम ज्या काही आणल्या जातात त्याच्या संदर्भात आपण वारंवार माहिती देत असतो. परंतु मध्यंतरीच्या काळात आपण पाहिले मित्रांनो, मागचे 1 ते 1.5 महिन्यापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओची संख्या बऱ्यापैकी कमी आहे आणि जे काही आपल्या चॅनलची स्पीड होती तीसुद्धा बऱ्यापैकी कमी झाल्याचं दिसून येतं. याच्यामागे वेगवेगळी कारणं आहेत मित्रांनो, त्याच्यावरती मी सविस्तर माहिती, सविस्तर चर्चा करणारच आहे. पण आता म्हाडाकडून जे काही अतिशय महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे किंवा मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणच्या शॉपसाठी अर्थातच दुकानांसाठी जे कोणी अर्जदार वाट बघत आहेत त्यांच्यासाठी म्हाडाकडून लवकरच खुशखबर देण्यात येणार आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, खरं तर <clears throat> मागच्या मध्यंतरीच्या जे काही आपली बरेच व्हिडिओ आहेत जे टाकणं अपेक्षित होतं, कारण मी सांगितलं होतं की म्हाडाच्या कोकण मंडळाची लॉटरीसुद्धा लवकर जाहीर होत नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी डिसमूड झाला, त्याच्यामुळे कुठेतरी जे काही स्पीड होती आपल्या व्हिडिओची ती खूप कमी झाली होती. पण आता कोकण मंडळाच्या लॉटरीची तारीख जाहीर झालेली आहे किंवा ज्या काही नवीन योजना म्हाडाकडून येणं अपेक्षित होतं त्याचं आता नियोजन म्हाडामध्ये सुरू आहे आणि याच्यामुळे जे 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 काही अपडेट आपल्याला म्हाडातून मिळतात तसतसे अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. तर सगळ्यात पहिलं अपडेट आहे मित्रांनो, सगळ्यात अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे आणि ते म्हणजे मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी कमर्शियल शॉप्स अर्थात वाणिज्यिक गाळ्या ज्याला म्हणतो त्याची लॉटरी काढली जाणार आहे, अर्थातच त्याची जाहिरात काढली जाणार आहे आणि त्या जाहिरातीच्या माध्यमातून मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःच्या हक्काच्या दुकानांचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळणार आहे. खरं तर मित्रांनो, आपण पाहतो मुंबईमध्ये अनेक जण रोजीरोटीसाठी येतात, मग मिळेल ते काम करतात, मिळेल तो व्यवसाय करतात आणि त्या व्यवसायामध्ये जसजशी भरभराट होते तसतसं ते त्या दुकानांचं म्हणा किंवा त्या व्यवसायाचं म्हणा अजून जास्त बळकटीकरण करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून मुंबईमध्ये जर समजा आपल्याला स्वतःचा व्यवसाय करायचा असेल, स्वतःचा बिझनेस करायचा असेल, स्वतःचं काही कमर्शियल शॉप असेल किंवा स्वतःचा हॉस्पिटल असेल किंवा स्वतःचं सेंटर असेल एखादं किंवा जे काही गाळे म्हणतो आपण त्याला, तर नक्कीच यासाठी म्हाडाकडून संधी मिळणार आहे. खरं तर मित्रांनो, 173 दुकानांसाठी म्हाडाची जाहिरात लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे आणि जी काही जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे ती आठवड्याभरात जाहिरात प्रसिद्ध केली जाईल आणि ऑनलाईन अर्ज मागवले जातील. ऑनलाईन अर्ज अर्थातच ही सगळे भूखंड, सगळे दुकानं, हे सगळे दुकानं मित्रांनो बोली पद्धतीवर विकले जाणार आहे, त्याची लॉटरी काढली जाणार नाही. अर्थातच जो अर्जदार सगळ्यात जास्त बोली लावेल त्याच अर्जदारांना ती घरे वितरित केली जाणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी याची जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्यानंतर ऑनलाईन अर्ज मागून ऑनलाईन जे काही ई ऑक्शन पद्धत आहे ती अवलंबून त्याच्या अंतर्गत मार्च 2024मध्ये या सगळ्या योजनेचा निकाल जाहीर केला जाणार आहे. अर्थातच मार्चमध्ये समजणार आहे की कोण या दुकानांचे मालक झालेले आहेत. आता नेमक्या दुकानाचे डिटेल पाहिले मित्रांनो, ही दुकानं कुठे आहेत? तर ही दुकानं आहेत मित्रांनो प्रतीक्षानगर सायन, माझगाव, पवई कोपरी, तुंगा पवई, चारकोप, मालवणी मालाड, गोरेगाव पूर्व, सॉरी गोरेगाव पश्चिम आणि गोरेगाव पूर्व, म्हणजे गोरेगावच्या दोन्ही बाजूला ही घरे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये सिद्धार्थनगर आणि जे काही गोरेगावचा जो काही mhadaचा बिंबिसार नगर प्रकल्प आहे त्याही प्रकल्पामध्ये mhadaचा कॉम्प्लेक्स आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, तिथे सुद्धा दुकानं उपलब्ध केली जाणार आहेत. त्याशिवाय कांदिवली आणि बोरिवली इत्यादी ठिकाणी हे दुकानं उपलब्ध केली जाणार आहेत. म्हणजे तुम्हाला या दुकानासाठी वेगवेगळ्या प्रकारचं आरक्षण असणार आहे मित्रांनो. त्या कोणत्या कोणत्या उद्देशासाठी ते दुकान आहेत त्याच उद्देशासाठी वापरावं लागणार आहे. जसं मी मागे सांगितलं की समजा तुमचं झेरॉक्स सेंटर आहे किंवा तुमचं काही बँक आहे, तुमचं काही ATM आहे, तुमचं काही एखादं भाजीचं दुकान आहे, तर अशा वेगवेगळ्या उद्देशासाठी ही दुकानं उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आणि दुकानाची किंमत काय असणार आहे मित्रांनो, तर mhadaकडून ठरवण्यात येणारी किंमत ही 25 लाख ते साधारणतः 14 कोटीच्या आसपास असेल असंही कुठेतरी बोललं जात आहे. आता या दुकानाची जी काही किंमत आहे ती त्यांच्या कार्पेट एरियानुसार अर्थातच चटई क्षेत्रफळानुसार ठरवण्यात आलेली आहे. म्हणून जी छोटी दुकानं आहेत, छोट्या छोट्या जे काही दुकान या लॉटरीसाठी किंवा या योजनेत उपलब्ध होणार आहे त्याची किंमत 25 लाख असणार आहे. आणि सगळ्यात मोठं जे काही दुकान असणार आहे त्याची किंमत 13,80,000च्या आसपास, अर्थातच 14 लाखाच्या आसपास याची दुकानाची किंमत असणार आहे. आणि त्याच्यात बोली पद्धतीने या दुकानाची किंमत वाढू शकते मित्रांनो. समजा एखाद्या दुकानाची किंमत 25 लाख आहे आणि बोलीमध्ये त्याची किंमत ही दुप्पट सुद्धा जाऊ शकते. आणि अशा वेळेस मात्र जे जे अर्जदार, ज्या अर्जदारांचं उत्पन्न हे लिमिटेड आहे त्यांना मात्र या ठिकाणी फटका बसू शकतो. पण जे अर्जदार असे आहेत की ज्यांचे जे चांगल्या प्रकारे गुंतवणूक करू शकतात, त्यांच्याकडे व्यवसायाचं प्रॉपर प्लॅन आहे, तर नक्कीच असे अर्जदार या लॉटरीच्या किंवा या योजनेच्या माध्यमातून mhadaच्या या सगळ्या लोकेशन्समध्ये स्वतःचं दुकान घेऊ शकतात आणि तिथे आपला व्यवसाय करू शकतात. आता यासाठी mhadaने काही अनामत रक्कमसुद्धा ठरवलेली आहे. अनामत रक्कम असं आहे की खूप जास्त नाही आहे, अनामत रक्कम खूप लिमिटेड आहे, परवडण्यासारखी आहे. तर नेमका कोणत्या कोणत्या दुकानासाठी किती अनामत रक्कम आहे ते आपण पाहूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जे काही अनामत रक्कम, बोली किंमत आणि अनामत रक्कम या दोन्ही आपण बाबी पाहूया. ज्या दुकानांची किंमत ही 25 लाखापेक्षा कमी आहे अशा दुकानांसाठी तुम्हाला 25,000 रुपये डिपॉझिट भरायचे आहे, अर्नेस्ट मनी डिपॉझिट जी काय अनामत रक्कम आहे ती भरायची आहे. ज्या दुकानाची किंमत 25 लाख 1 ते 50 लाखाच्या दरम्यान आहे त्यांना 50,000 रुपये तुम्हाला या ठिकाणी भरावे लागणार आहेत. त्यानंतर ज्या दुकानांची किंमत 50 लाख 1 ते 75 लाखाच्या दरम्यान आहे त्यांना 75,000 रुपये या ठिकाणी अनामत रक्कम भरावी लागणार आहे. आणि ज्या दुकानाची किंमत 75 लाखापेक्षा जास्त आहे त्या दुकानांसाठी 1 लाख रुपये अनामत रक्कम या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे, जी तुम्हाला जर तुमच्या योजनेत घर नाही लागलं, योजनेत दुकान नाही लागलं, योजनेत दुकान नाही मिळालं तर ती तुम्हाला रिफंड मिळणार आहे. पण इथे काही चार्जेस mhadaने सांगितले मित्रांनो, कारण ते चार्जेसही सांगणं अतिशय महत्त्वाचं आहे.
इथे तुम्हाला ई लिलावात सहभाग होण्यासाठी तुम्हाला 5900 रुपये भरायचे आहेत, जे तुम्हाला रिफंड केले जाणार नाहीत. आणि त्याशिवाय ई लिलाव प्रक्रिया जे काही शुल्क आहे, ई लिलाव प्रक्रिया शुल्क, त्या शुल्कापोटी तुम्हाला 1180 रुपये भरायचे आहेत, जे तुम्हाला रिफंड केले जाणार नाहीत. म्हणजे 1180 रुपये तुम्हाला परत मिळणार नाहीत. आणि म्हणून 173 गाळ्यांपैकी जे जे गाळे ज्या ज्या ठिकाणी उपलब्ध होतील त्या ठिकाणी मात्र नक्कीच तुम्ही या योजनेच्या माध्यमातून तुमच्या हक्काच्या घराचं किंवा हक्काच्या दुकानाचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर या ठिकाणी जे काही बोली लागली जाणार आहे, बोलीसुद्धा ऑनलाईन पद्धतीने लावली जाणार आहे, ई लिलाव पद्धतीने लावली जाणार आहे आणि ई ऑक्शनच्या माध्यमातून याचा निकाल घोषित केला जाणार आहे. म्हणजे जो काही अर्जदार जास्त बोली लावेल त्यालाच ते दुकान अलॉट केले जाणार आहे, त्यालाच ते दुकान मिळणार आहे. म्हणून एकंदरीत मुंबईसारख्या ठिकाणी ज्यांना स्वतःचं दुकान घ्यायचं आहे, कमी किमतीमध्ये दुकान घ्यायचं आहे, कम्पेअर टू मार्केट याच्या किमती कमीच असणार आहेत, याचा डाऊटच नाही आहे किंवा शंका नाही आहे, पण तरीसुद्धा ई लिलाव पद्धतीने असल्यामुळं या घराच्या किमती या दुप्पट जाऊ शकतात किंवा या दुकानाच्या किमती या दुप्पट ते तिप्पटसुद्धा जाऊ शकतात, असंही कुठेतरी बोललं जात आहे. आणि म्हणून आता एकंदरीत आपण वाट पाहणार आहोत आणि जेव्हा याची जाहिरात प्रसिद्ध होईल त्यानंतर याच्या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. याच्यापूर्वी आम्ही गोरेगाव येथील प्रकल्पाला व्हिजिट केली मित्रांनो. तेथील दुकानांचं जे काही आजूबाजूचा परिसर आहे, नेमकं ती दुकाने कुठे आहेत याचा व्हिडिओ आम्ही ऑलरेडी बनवलेला आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वरती आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी मी त्याची लिंक देतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल की नेमका म्हाडाची दुकानं कशी आहेत आणि कशा प्रकारे किंवा कोणत्या कोणत्या लोकेशनला आहेत ती. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.